श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या अमावस्या आहे. या वर्षातली दोन हजार चोवीसमधली ही सगळ्यात पहिली अमावस्या आहे आणि वर्षातल्या या पहिल्या अमावस्येलाच आपल्याला आपल्या घरातली नकार नकारात्मकता, घाणेरड्या गोष्टी, वाईट गोष्टी या काढून टाकायच्या आहे की जेणेकरून हे जे वर्ष आहे, चालू वर्ष, हे आपल्याला अगदी आनंदाचं भरभराटीचं जाईल. कारण तुम्ही जर हा कर्पूर होम घरामध्ये केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी ही राहणार नाही. तर बघा, अमावस्या कधी आहे? आज रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होतोय आणि उद्या अमावस्या संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्ही सकाळी केला, दुपारी केला किंवा संध्याकाळी. बघा, पाच वाजेपासून सत्तावीस मिनिटांपर्यंत म्हणजे जवळपास साडेपाच वाजेपर्यंत अमावस्या आहे. तर त्याच्या आत तुम्ही हा उपाय कधी पण करू शकता. कर्पूर होम, बरेचशा ताई दादा कर्पूर होम करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि खूप छान प्रभाव पडतो. काहींच्या घरात बघा अगदी आनंदाचं सुखाचं वातावरण असतं, त्यांच्याकडे बघून आपल्याला हेवा वाटतो. माझ्याच घरात कटकटी होतात, माझ्याच घरात भांडणं होतात, माझ्याच घरात हे होतं, वाईट गोष्टी होतात, असं का आपण विचार करत नाही? आपल्या घरामध्ये ना काही ना काही निगेटिव्हिटी, कोणाची नजर लागलेली असते, घरातले लोक एकमेकांचा त्यामुळे आदर करत नाही, एकमेकांशी नीट वागत नाही, प्रेमाने सख्यासारखं नातंच नसतं, अगदी एकमेकाला ते तुच्छ बोलत असतात. याचं कारण आहे घरामध्ये असली निगेटिव्हिटी. तर ही निगेटिव्हिटी कुठेतरी थांबली पाहिजे, नकारात्मकता, नकारात्मक लहरी ह्या बाहेर गेल्या पाहिजे. त्या घरातून काढून टाकण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये कर्पूर होम करायचा आहे. कर्पूर होम कसा करायचा आहे याआधी पण मी तुम्हाला दाखवलेला आहे, आज पण मी तुम्हाला दाखवते. तर अमावस्या हा दिवस आपल्या घरातली नकारात्मकता काढून टाकण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. अमावस्येसारखा प्रभावी दिवस कोणताही नसतो. तर त्यामुळे त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे आणि ही वर्षातली पहिलीच अमावस्या आहे. तर त्यामुळे सगळ्या महिलांना, दादांना मी विनंती करून सांगते की नक्की तुम्ही उद्याच्या संध्याकाळपर्यंत असा हा कर्पूर होम नक्की करा. दर अमावस्येला करा, दर अमावस्येला पौर्णिमेला तुम्ही करू शकतात. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, नक्की बघा. आपल्या केंद्रातले जे सेवेकरी आहेत ते सगळेजण कर्पूर होम हे करत असतात. तर आता कर्पूर होम कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. कर्पूर होमसाठी आता सगळ्यात पहिले तुम्हाला एक नारळ लागणार आहे. या नारळाला बऱ्यापैकी तुम्हाला सोलून घ्यायचं आहे, ठीक आहे. आता हे जे नारळ आहे हे माझं सोललेलं नाही आहे, मी पण दरवर्षी दर अमावस्येला करत असते. हे नारळ तुम्हाला सोलून घ्यायचे, फक्त त्याचा थोडाफार शेंडा आपल्याला ठेवायचा आहे, ठीक आहे. आता हा नारळाचा शेंडा आहे, हे असं नारळाचा शेंडा तुम्हाला देवाकडे ठेवायचा आहे, थोडा सोलून घ्यायचा आहे, ठीक आहे. तुम्ही असं खाली पण ठेवू शकतात, दोन हातांनी तुम्ही असं धरू पण शकतात नारळ, तुम्हाला जसं सोयीस्कर होईल तसं. त्यानंतर तुम्हाला भीमसेनी कापर कापूर जे आहे ते घ्यायचे आहे. आता बघा, हे माझ्याकडे भीमसेनी कापूर आहे, हे पण हे असेल तर अतिउत्तम, कारण भीमसेनी कापराचे खूप फायदे आहेत. त्या-, त्यामुळे जीवजंतू जे आहे घरामधून ते जाण्यासाठी मदत होते. किंवा तुम्ही हे जे साधं कापूर आहे हे पण घेऊ शकतात नसेल तर, पण भीमसेनी कापूर हा तुम्ही आणून ठेवा, ठीक आहे. तर हे नारळ तुम्हाला असा शेंडा देवाकडे ठेवायचा आहे आणि खाली आसन टाकून तुम्ही बसू शकतात. त्यानंतर तुम्हाला एक कापूर या नारळावर अशा प्रकारे ठेवून तुम्हाला ते जाळायचं आहे. ठीक आहे. आता यावर मी कापराची वडी ठेवलेली ठेवलेली आहे, हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे आणि कंटिन्यू तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ही कापराची वडी संपण्याच्या आत दुसरी वडी टाकायची आहे, ती संपण्याच्या आत तिसरी वडी टाकायची आहे. असं तुम्हाला सात कापराच्या वड्या एकामागे एक तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. जोपर्यंत कापूर जळतोय, जोपर्यंत सात वड्या पूर्ण संपत नाही तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे जे नारळ आहे संपल्यानंतर तुम्हाला महाराजांना मुजरा करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, ज्या काही वाईट गोष्टी आहे त्या घरातून बाहेर जाऊ दे, इडापिडा, गरिबी, दरिद्र्य जे आहे ते दूर जाऊ दे, असं तुम्हाला महाराजांना, तुमच्या कुलदेवीला, तुमच्या कुलदेवाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे नारळ आहे, आता राहिला प्रश्न तर या नारळाचं काय करायचं. हे नारळ जोपर्यंत चांगले तर दर अमावास्येला कर्पूर होम करताना तुम्ही तेच वापरू शकतात. जेव्हा मनात तुम्हाला वाटेल की मला आज काहीतरी अस्वस्थ वाटतंय, घरामध्ये काहीतरी वातावरण चांगलं नाही आहे, वाईट गोष्टीचा प्रभाव झालेला आहे, असं तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही कर्पूर होम करू शकता. तर दरवेळेस तुम्ही हे सा सेम नारळ जे आहे ते तुम्ही वापरू शकता. आणि समजा कर्पूर होम करताना नारळ तडकलं किंवा ते खराब झालं, फुटलं तर अजिबात काळजी करू नका. हे नारळ तुम्हाला नदीमध्ये प्रवाहित करून द्यायचं आहे आणि परत तुम्ही दुसरं नारळ घेऊ शकता. तर बघा, घरातली मोठ्यात मोठी नकारात्मकता घालवण्यासाठी, कटकटी भांडण हे कायमचे थांबवण्यासाठी, घरामध्ये शांततेचं वातावरण निर्माण होण्यासाठी कर्पूर होम महिलांनो आवर्जून करा. खूप ताईंनी कर्पूर होमची सेवा जी आहे ती सुरुवात केलेली आहे आणि वर्षाची उद्या पहिली अमावस्या आहे, तर त्यामुळे न चुकता तुम्ही हा होम कराल आत्तापासूनच, या अमावस्येपासून, अशी मी अपेक्षा करते. तर ही कर्पूर होमची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.